राशीच्या राशीला जाऊ नका. शांत शिवा आणि त्याचं स्वप्न. एका छोट्याशा गावात शिवा नावाचा तरुण राहत होता. सगळे त्याला शांत शिवा म्हणायचे, कारण त्याला कधीही कोणत्याही गोष्टीची घाई नसायची. कुठल्याही गडबडीत काम करताना त्याला कधी कुणी पाहिलंच नव्हतं, ना त्याचा कुणाशी काही वाद होता. मात्र शिवा अत्यंत महत्त्वाकांक्षी होता. त्याचं एक खूप मोठं स्वप्न होतं. त्याला स्वतःचं एक छोटंसं कॅफे उघडायचं होतं. सुगंधी चहा, गरमागरम भजी, बॅकग्राऊंडला शांत आणि सुमधुर संगीताचे स्वर, जणू काही स्वर्गसुखाचा अनुभव. आपलं हे स्वप्न गावातील लोकांना सांगायचा. त्यावर लोक त्याला म्हणायचे, अरे बाबा, असं काही स्वप्न असतं का? त्यापेक्षा एखादी चांगली नोकरी कर, चांगला पगार घे, लग्न करून संसाराला लाग. मात्र शिवा काहीच बोलायचा नाही. सुरुवातीला त्याने एक चहाचा स्टॉल सुरू केला. खूप इमानदारीने तो तिथे काम करायचा. कमाईतून रोज थोडे पैसे बाजूला ठेवायचा. नव्या रेसिपी ट्राय करायचा. लोकांना काय आवडतं हे समजून घ्यायचा. असं नव्हतं की या कामात त्याला काही समस्यांचा सामना करावा लागला नाही. रोज कुठली ना कुठली समस्या यायच्या. पण शिवा नेहमी म्हणायचा, वृषभ चालतो सावकाश, पण ध्येयापर्यंत पोहोचतो हमखास. एका वर्षानंतर शिवाने गावात एक सुंदर छोटंसं झाडाच्या खाली वसलेलं शिवा चहा कट्टा सुरू केला. गावातील अनेक लोक तिथे चहा प्यायला, शांतपणे बसायला, पुस्तकं वाचायला किंवा फक्त स्वतःशी संवाद साधायला यायचे, कारण तेथील वातावरण या सर्व गोष्टींसाठी अत्यंत अनुकूल होतं. शिवा आता प्रचंड लोकप्रिय झाला होता. त्याचं काम देखील बऱ्यापैकी वाढलं होतं, तरीही तो रोज स्वतःच चहा बनवायचा. सर्वजण त्याचं नाव घेताना एकच वाक्य बोलायचे, हा मुलगा नाही, एक वृषभ आहे, स्थिर, सुंदर आणि चिकाटीचा झेंडा. स्वप्न बघणं अत्यंत सोपं असतं, पण वृषभासारखं त्यात टिकून राहणं, स्वप्नांचा पाठलाग करणं आणि त्यांना साकार करणं यातच खरा पुरुषार्थ असतो, जो वृषभ राशीच्या जातकांना खूप चांगल्या प्रकारे जमतो. वृषभ राशीचं व्यक्तिमत्व. वृषभ राशीचा व्यक्ती थोडा शांत, मंद वाटतो, पण अत्यंत हुशार असतो. वृषभ सावकाश चालतो, पण एका वेळी एकच गोष्ट पूर्ण झोकून देऊन करतो. इतर लोक धावत पळत काम करीत असताना वृषभ मात्र आपलं काम डेडलाईनच्या आधी पूर्ण करून दाखवतो. सहनशीलतेचा बादशहा. याला राग नक्कीच येतो, पण तो राग येईपर्यंत पुढच्याचं प्रायमरी शाळेचं आयुष्य संपतं. पण एकदा राग आलाच तर मग तिथे पण चालत नाही. रसिक, सौंदर्यप्रेमी आणि खानदानी टेस्ट. खाण्यापिण्याची आवड असेल, कपडे असतील, घर असेल किंवा आयुष्याचा जोडीदार, वृषभला सगळं क्लास पाहिजे. त्यामुळेच तो गर्दीतही वेगळा भासतो. धनसंपत्तीचा खेळाडू. पैशाचं महत्त्व याला खूप चांगल्या प्रकारे माहिती असतं. यामुळेच उगाच खर्च करत नाही. हवं तर शंभर जणांना जेवू घालेल, बस एवढंच की बिल आधी पाहतो. प्रेमात एकदम इमानदार. ज्याच्यावर प्रेम करतो त्याच्यासाठी अख्खं जग विसरतो. एकदा मन दिलं की कायमचं. नेटफ्लिक्सपेक्षा जास्त कॉन्स्टंट. वृषभ म्हणजे स्थिरतेचा प्रतीक. कोणत्याही वादळात खंबीरपणे उभा राहणारा. तो धावपळ करत नाही, पण त्याच्या चालण्यात, मार्गक्रमण करण्यात सातत्य असतं. यशाची शर्यत नेहमी वेगवान जिंकत नाही, तर शर्यत जिंकतो तो जो थांबत नाही. आणि वृषभ कधीच थांबत नाही. तो वाट पाहतो, काम करतो आणि एक दिवस सगळ्यांना अचंबित करतो. वृषभ राशीचा मूड स्विंग ओळख कशी करावी? बाहेरून शांत, पण आतून धुसफूस चालू असते. बोलणं कमी होतं, चेहऱ्यावर माझ्याशी अजिबात गप्पा मारू नकोस असा भाव असतो. एरवी गोड बोलणारा वृषभ अचानक मोनोसिलेबल मोडमध्ये जातो. हं, बरं, ठीक आहे. आणि एकदा का जर रागाच्या शिखरावर पोहोचला तर शांततेच्या नावावर घंटा वाजवतो. वृषभेचे मूड स्विंग जपण्याचे स्मार्ट आणि प्रेमळ उपाय. सर्वप्रथम त्याला वेळ द्या. वृषभला एकटं राहू द्या. तो उतावळा नाही. तो लगेच बोलून मोकळा होतो. त्याला सावरायला वेळ लागतो. गप्प बसू द्या, पण त्याच्या आसपास राहा. प्रेझेन्स विदाऊट प्रेशर ही युक्ती इथे काम करते. खाणं म्हणजे शांती. वृषभ व्यक्तीला खायला काही आवडतंय का? मग त्याला एक गरम चहा, चॉकलेट किंवा आवडतं जेवण द्या. मनाच्या तृप्ततेचा मार्ग पोटातून जातो याचं आदर्श उदाहरण म्हणजे वृषभ होय. त्याचं मत ऐका अगदी मनापासून. त्याला वाटतं की कोणी त्याचं ऐकत नाही, त्याला कोणी ओळखूनच घेत नाही, त्याच्या गुणांची किंमत करत नाही, त्याच्या भावनांना कोणी समजून घेत नाही. मात्र एकदा त्याच्या भावनांना स्पेस दिली की तो स्वतःच सॉरी म्हणतो आणि मूळ स्वभावानुसार शांत देखील होतो. शांत पण प्रेमळ स्पर्श. एखादी मिठी, खांद्यावर हात, डोक्यावरून हात फिरवणं याने त्याला बिनशब्द आधार मिळतो. वृषभ हा स्पर्शातून प्रेम समजतो. थोडं हसवा, पण फार नाही. त्याला हलकं फुलकं हास्य वाटेल असं काही सांगा, पण त्याच्या भावना दुर्लक्षित करताय असं वाटू नये. त्याच्या चेहऱ्यावर एक स्मित हास्य पसरलं की समजून घ्यावं तो पुन्हा सावरतोय. वृषभ व्यक्तीशी नातं टिकवायचं असेल तर समजून घ्या की त्याच्या गरजांमध्ये शांतता आहे, त्याच्या रागात दुखावलेलं मन आहे, त्याच्या प्रेमात गोडसर वेड आहे.
वृषभ पत्नी. ती दिसली आणि वाटलं बस हीच माझं भविष्य. ती होती वृषभ राशीची. दिसायला शांत सरोवरासारखी, पण मनात गडगडाटी मेघ घेऊन आलेली. वृषभ राशीच्या बायकोचं एक गुपित सांगते. तिच्या रोजच्या कामात तुम्ही नको त्यावेळेला नाक घातलं तर हमखास तिच्या रागाचा पारा चढणार. वृषभ पत्नी प्रेमळ, संयमी आणि थोडीशी शिस्तप्रिय, पण एकदा का तिचं मन जिंकलं की ती तुमचं सुगंधित फुलांनी बहरलेलं उद्यान बनवते. तिच्या मनातली गोष्ट आधीच समजून घ्या. तिचं चुकलं असं कधीच सांगू नका. तुम्हीच चुकले आहात हे मान्य करा. तीन दिवसाआड एकदा तरी तिचं कौतुक करा आणि मग सगळं माफ होतं. वृषभ पत्नी म्हणजे एक प्रोजेक्ट असतो. जर तुम्ही त्याला समजून घेतलं तर तुमचं आयुष्य सक्सेसफुल प्रोजेक्ट होईल. वृषभ राशीचा पती. आदर द्या, त्याची मर्जी जाणून घ्या. वृषभ पती सकारात्मक आणि स्थिर असतो. त्याला तुमच्याकडून आदराची आवश्यकता असते, म्हणजेच त्याला त्याच्या पसंतीच्या गोष्टीसाठी वेळ द्या आणि त्याला महत्त्वाची असलेली गोष्ट म्हणजे त्याच्या मतांचा आदर करा. त्याच्यासोबत काही विशेष वेळ द्या. वृषभ राशीच्या पतीला प्रियजनांचा सहवास आवडतो. त्याला शक्यतो घरातच चांगल्या वेळी एकत्र जेवण किंवा आरामदायक वेळ द्या. त्याला शांततेत आणि प्रेमळ वातावरणात आनंद मिळतो. वृषभ राशीच्या पतीला उत्तम आणि चांगल्या अन्नाचा स्वाद फार आवडतो. त्याच्या आवडीनुसार चांगल्या पदार्थाची तयारी करा. त्याच्यावर असलेलं तुमचं प्रेम व्यक्त करा आणि त्याला एक चांगली खाद्यसफर दिल्यास तो खूप खुश होईल. त्याच्या पैशांच्या बाबतीत सचेत राहा. वृषभ पती चांगला बचत करणारा असतो. त्याला खर्चाच्या बाबतीत सौम्य आणि विचारशील राहायला आवडतं. अतिखर्चाची चिंता त्याला आवडत नाही. त्यामुळे त्याला आर्थिक बाबतीत शांतता आणि नियंत्रण देणं महत्त्वाचं आहे. ताण घेण्याआधी विचार करा. वृषभ पती स्वभावानेच ठाम आणि स्थिर असतो. त्यामुळे त्याला लहान सहान गोष्टीवर ताण न देता समस्यांना शांतीने आणि सकारात्मक दृष्टिकोनातून तोंड देण्याची आवश्यकता आहे. त्याच्या गुणांची प्रशंसा करा. वृषभ पतीच्या श्रमाची आणि त्याच्या आत्मनिर्भरतेची प्रशंसा करा. त्याच्या स्थिरतेचा आणि प्रगल्भतेचा आदर करा. त्याला तुमचं प्रेम आणि प्रशंसा मिळाल्यास त्याला अधिक सखोल प्रेम करण्याची प्रेरणा मिळते. रोमांस आणि निसर्गप्रेम. वृषभ पतीला निसर्ग आणि शांततेत रोमांस आवडतो. त्याला हसत हसत स्वप्नांची गोष्ट सांगून त्याच्या हक्काची काळजी घेतल्यास तो तुमच्यावर खूप प्रेम करेल. वृषभ राशीच्या मुलाला मार्गदर्शन करताना आणि त्याच्याशी डील करताना काही टिप्स. समजून उमजून बोलावे. वृषभ मुलांचा स्वभाव शांत, स्थिर आणि विचारशील असतो. त्याला थोडं जास्त समजून आणि सौम्य पद्धतीने मार्गदर्शन करायला हवं.
कठोर शब्द किंवा ताणतणाव टा टाळा. त्याला तुमचं मार्गदर्शन शांतपणे आणि प्रेमळपणे देणं महत्त्वाचं आहे. धीर आणि संयम राखा. वृषभ मुलांना त्यांची वेळ घेऊन निर्णय घेणं आवडतं. त्यांना धक्का देणं किंवा घाई करणं त्यांच्यासाठी चांगलं ठरू शकत नाही. त्यांना धीर देऊन त्यांचा संपूर्ण विचार प्रक्रिया करू द्या. प्रेरणा द्या, पण दबाव नको. वृषभ मुलांना प्रोत्साहन देणं महत्त्वाचं आहे, पण दबाव टाकल्यास ते प्रतिकार करू शकतात. त्यांना त्यांच्या प्रयत्नांचे मूल्य जाणवू द्या, पण त्यांच्यावर दबाव आणू नका. त्यांच्या आवडीच्या गोष्टींचा आदर करा. वृषभ मुलांना त्यांच्या आवडीच्या गोष्टीत गुंतायला आवडतं, मग ती संगीत असो, कला असो किंवा इतर काही. त्याच्या आवडीनुसार त्याला प्रोत्साहित करा. जेव्हा त्याला आवडतं तेव्हा तो अधिक मेहनत करतो. आदर आणि स्वातंत्र्य द्या. वृषभ मुलांना स्वतंत्रपणे निर्णय घेण्याचा अवकाश हवा असतो. त्याच्या मतांचा आदर करा आणि त्याला कधीकधी थोडं स्वातंत्र्य देऊन त्याच्या आत्मविश्वासात वाढ होईल हे बघा. त्याला चांगल्या सवयी शिकवा. वृषभ मुलांना स्थिरता आणि कष्टाची महती लवकर शिकवायला हवी. त्यांना शिस्त आणि योजनेचा आदर शिकवून पुढे काय करायचं याबद्दल स्पष्ट मार्गदर्शन द्या. धन आणि संपत्तीबद्दल शिकवा. वृषभ मुलांना पैशाची महती, त्याच्या योग्य वापराबद्दल शिकायला हवं. त्यांना पैशाच्या बाबतीत विवेकपूर्ण विचार देऊन बचत करण्याचं महत्त्व सांगितलं तर ते आपली आर्थिक स्थिती उत्तम ठेवू शकतात. प्रेम आणि प्रशंसा द्या. वृषभ मुलांना प्रेम आणि त्यांच्या प्रयत्नांची प्रशंसा महत्त्वाची असते. शक्यतो रागवू नका. त्यांच्या चुकांबद्दल सौम्यपणे संवाद साधा. वृषभ मुलांना नवनवीन गोष्टी शिकण्यासाठी संयम आवश्यक आहे. ते धैर्याने शिकतात, त्यांना थोडा वेळ लागतो. त्यांचं शिकणं सुरू ठेवा, त्यांना वाव द्या आणि प्रगतीला सन्मान द्या. वृषभ राशीचा मुलगा हा मेहनती, विश्वासू आणि सचोटीचा असतो. तुम्ही त्याला एक चांगला मित्र, मार्गदर्शक आणि प्रोत्साहक बनवू शकता, जरी त्याच्या स्वभावात थोडा धीमापण असला तरी. वृषभ राशीच्या बॉसशी जमवून घेण्यासाठी काही टिप्स. स्पष्टता आणि ठाम निर्णय. वृषभ बॉसला स्पष्टता आवडते. त्याला कोणत्याही कामात धुंदी नको. जरा विचार करावा पण मी नक्की सांगतो असं काही विचारलं तर वृषभ बॉस तुम्हाला तातडीने निर्णय देईल. त्याचं कणखर आणि स्थिर मन त्याला स्पष्ट योजना आणि ठाम निर्णयांमध्ये आरामदायक वाटतो. त्याच्या कामावर विश्वास ठेवा. वृषभ बॉसला सगळं व्यवस्थित आणि बिनधास्त करायला आवडतं. त्याच्या कामावर विश्वास ठेवून त्याला कुठलाही ताण न देता त्याच्या कार्यक्षमतेला एन्करेज करा. आपल्या कष्टांवर विश्वास ठेवा बॉस, हे वचन देण्याची वेळ त्याला आवडेल. चांगले विचार सुचवा, पण उत्तम तयारीसह.
वृषभ बॉसला कोणताही विचार सुचवताना त्यासाठी एक चांगली तयारी आवश्यक आहे. आमच्याकडे चांगल्या आयडिया आहेत, ती स्पष्ट करण्यासाठी काही डेटा आणि रिपोर्ट्स घेऊन आलो आहे असं त्याला दाखवून द्या, कारण त्याला फॉर्मॅलिटी आणि बॅकअप असलेले निर्णय आवडतात. वृषभ बॉससाठी वेळ खूप महत्त्वाचा आहे. आत्ताच या वेळेत काम पूर्ण होणार असं सांगायला विसरू नका. त्याला तुमचं टायमिंग आणि काम पूर्ण करण्याची शैली आकर्षक वाटेल. वृषभ बॉसला शिस्त आणि नियमितता आवडते. आपण वेळेवर काम पूर्ण करू आणि पुढच्या पिढीला एक आदर्श म्हणून ठेवू असं सांगणं त्याला आवडेल. त्याच्या प्राधान्यानुसार काम करणं आणि त्याला एक विश्वासार्ह कर्मचारी बनवण्याच्या दिशेने महत्त्वाचं आहे. त्याच्या पसंतीचा आदर करा. वृषभ बॉसला आवडणाऱ्या, त्याला पसंत असणाऱ्या गोष्टीबद्दल जाणून घ्या. जर त्याला विशिष्ट चहा किंवा ऑफिसमध्ये शांततेने काम करायला आवडत असेल तर तो गमतीशीर पद्धतीने समजून घ्या. बॉस, तुम्ही अजून एक कप चहा घ्यायला आवडेल का असं विचारून त्याचं मन जिंकता येईल. चुकांची माफी मागा, पण नकारात्मकतेपासून दूर राहा. वृषभ बॉसला चुकांची माफी आवडते, पण ते नाकारत नाही. मी चुकीचा होतो बॉस आणि मी पुढे सुधारण्याचा प्रयत्न करेल असं नम्रपणे त्याला सांगा, त्याला ते आवडेल. त्याच्या कामाबद्दल बॉसची प्रशंसा करा. वृषभ बॉसला त्याच्या कामाचा आदर असावा लागतो. बॉस, तुमचं मार्गदर्शन खूप उपयुक्त आहे असं त्याच्या कार्यक्षमतेबद्दल सरळ आणि ठाम प्रशंसा करा, त्याला आवडेल. फालतू गोंधळ टाळा. वृषभ बॉसला गोंधळ आवडत नाही. तो साधा आणि सरळ मार्ग पसंत करतो. एकाच वळणावर कसं ठरवून पूर्ण करूया असं त्याच्या मूडमध्ये राहून संवाद साधा. वृषभ बॉससोबत जमवून घ्यायला तुम्हाला त्याच्या स्थिरतेचा आणि प्रगल्भतेचा अंगाने जाऊन विश्वासार्ह आणि संयमित राहायला हवं. एकदा का का तुमचं विश्वास ठरलं की वृषभ बॉस तुमच्यावर खात्री ठेवतील. वृषभ सहकारी म्हणजे एक अद्भुत अनुभव. त्यांच्यासोबत काम करणं खरंच एक सुंदर आणि दिलासादायक अनुभव ठरतो. त्याची स्थिरता, समर्पण आणि एकाग्रतेने कामाची गुणवत्ता वाढवते. त्यांच्यासोबत कामामध्ये आनंदी वातावरण तयार होतं. वृषभ राशीचे सहकारी ऑफिसमध्ये असतील तर त्यांच्यासोबत काम करणं म्हणजे एक अत्यंत आनंददायक आणि विश्रांतीपूर्ण अनुभव असतो. त्यांचं व्यक्तिमत्व स्थिर, ठाम आणि विश्वसनीय असतं. ते कोणत्याही कामात मेहनत, चिकाटी आणि सावधगिरी दाखवतात. हे त्यांच्या गुणधर्मामुळे ते आपल्या सहकाऱ्यांसाठी आदर्श ठरतात. अशा या वृषभ सहकाऱ्यांसोबत कसं वागावं? धीरदार, शांत आणि सौम्य राहा. वृषभ राशीचे सहकारी शांतपणे निर्णय घेतात. त्यांच्यासोबत घाई करण्याचा प्रयत्न करू नका. तुमच्या शंकेची आणि चर्चेची वेळ ताणू नका. त्यांना ठराविक वेळी निर्णय घेऊ द्या. त्यांनी आपला दृष्टिकोन ठरवला की ती निर्णय घेतात.
मूल्य आणि स्थिरता जपा. वृषभ सहकारी विश्वास आणि स्थिरतेवर भर देतात. जर तुम्ही त्यांच्याशी काम करत असाल तर तुमचं काम अत्यंत विश्वसनीय आणि दुरुस्त असावं. तडजोड केल्यास ते त्याला स्वीकारत नाही. संघटित व प्रगल्भ होऊन काम करा. वृषभ सहकारी व्यवस्थित असतात. त्यांना साफ सुसंगत वातावरण आवडतं. त्यामुळे तुम्ही तुमचं काम व्यवस्थित आणि एकाग्रतेने करा. शंका, गोंधळ आणि अराजकता वृषभ सहकाऱ्यांना आवडत नाही. आपली कला हसतमुखाने दाखवा. वृषभ सहकारी मूळतः विनोदी आणि थोडे रोमॅन्टिक असतात, म्हणून त्यांना थोडं हास्य आणि जवळीक आवडते. ऑफिसमधील गप्पांमध्ये छोट्या विनोदांचा समावेश करा, पण अत्याधिक विनोद नको. संपूर्ण विश्वास ठेवा. वृषभ राशीचे सहकारी त्यांच्या कामाबद्दल अत्यंत वफादार आणि सत्य असतात. त्यांच्यावर विश्वास ठेवा आणि त्यांच्या विचारांची प्रशंसा करा. चांगले विचार करा. त्यांची भावनिक गडबड सहजासहजी निघत नाही, त्यामुळे त्यांच्या कामाच्या बाबतीत प्रशंसा करा आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. थोडक्यात, वृषभ सहकाऱ्यांसोबत काम करणं म्हणजे गोड, मजेदार आणि संयमित अनुभव असतो. जरी ते आपल्या कार्यात गंभीर असले तरी त्यांना त्यांच्या पद्धतीने मजा आणि विनोदाची पात्रता आहे. हेच त्यांच्या व्यक्तिमत्वाचं मुख्य आकर्षण आहे. वृषभ राशीच्या मैत्रिणीसोबत काम करत असताना तिच्याशी संवाद साधताना हलके आणि मजेदार विचार असावे. वृषभ, सहलीला जाऊया का? तुझ्याबरोबर सहलीला जाऊया, पण तू ते आर्टिफिशियल पेंडल्स वापरणार आहे की नैतिक रस्ता निवडणार आहेस? वृषभ राशीला सर्व काही ठरवलेलं आवडतं, तेव्हा काहीतरी गमतीशीर प्रश्न विचारून तिच्या चेहऱ्यावर हसू आणा. तुला ऑफिसमध्ये सगळ्यात आवडणारी गोष्ट काय आहे? चहा टाईम, मीटिंग्स की सगळा गोंधळ? वृषभ राशीची मैत्रीण विश्वसनीय आणि सतर्क असते, त्यामुळे तिच्या सहलीचं आणि गोंधळाचं अत्यंत संयमाने हसून विश्लेषण करावं. अगं, सर्व कामं तुझ्या रुटीनमध्ये आली की मग तुला कधीच ब्रेक नको का? वृषभ मित्रांना कधीकधी वर्गातल्या शांततेत आणि निवांतपणात थोडासा मजा आणि हास्य मिळवून देणारं फार मजेदार ठरू शकतं. वृषभ राशीच्या मैत्रिणींचं व्यक्तिमत्व काही ठिकाणी मृदू, आरामदायक असतं. त्या दरम्यान थोडं चॉकलेटी फील दाखवून हसवायला हरकत नाही. छोट्या छोट्या गोष्टींना मजेदार बनवा. अगं, तुला बघितल्यावर लंच बॉक्स जास्तच गोड होतो. जेवणाचा आनंद द्विगुणित होतो.
थोडक्यात, वृषभ राशीच्या मैत्रिणी जरी चिंतनशील आणि संवेदनशील असल्या तरी त्यांना हलक्या मजेदार गप्पा आणि छोट्या चेष्टा अतिशय गोड आणि हसतमुख त्यांना बनवता येतं. वृषभ राशीचे दोष. चिंतनाचा राजा. वृषभ राशीच्या व्यक्ती सर्व गोष्टींचा अतिविचार करतात. त्या एक पिझ्झा खाण्याच्या निर्णयावर दोन तास विचार करू शकतात. पिझ्झा खायला पण त्यात चीज किती आहे, सॉसचा, टॅक्सचा विचार केला का? अतिसंवेदनशीलता. वृषभ राशीचा मित्र जर थोडीशी गडबड झाली तर तो हास्यपेक्षा नेहमी जास्त भावनिक होईल. तुला माझ्या लहानशा चुकाच्या धक्क्याने दुःख होईल आणि मला त्यावर एक तास विचार करायला लागेल. पक्के निर्णय घेणारा. वृषभ राशीचे मित्र पक्के निर्णय निर्णय घेतात. एकदा ते ठरवले की त्यांना बदल मानवत नाही. आता तू याच रस्त्याने जाशील आणि मग दुसऱ्या रस्त्यावर जाण्याचा विचार करणं म्हणजे काय? अरे ती रॉकेट सायन्स सोडा, वळणी घेणार माझं स्टाईल. वृषभ राशीच्या मित्रांना हळूहळू कसं चालावं आणि काय करवा करावं हे ठरवायला आवडतं. ऑफिसच्या कामावर तासभर गप्पा मारणं आणि हो आता सांगतोच, आधी थोडा विचार करू अशी अवस्था. तुम्ही काय काम करता आहात की पहिल्या दहा दिवसाच्या प्लॅनिंगवर चर्चा करता आहात? वृषभ राशीच्या व्यक्ती अशा पद्धतीने काम मि मिरवायला सुरुवात करतात की तुम्ही शंकेत पडाल. माझ्या टी शर्टच्या रंगावरून मी जगाच्या भविष्यात काय होईल ते सांगू शकतो. थोडक्यात, वृषभ राशीच्या व्यक्ती खूप स्थिर, समजूतदार, सामर्थ्यशाली असतात, पण त्यांचे काही विनोदी दोष त्यांना निश्चितपणे लहानशा गोष्टीवर विचार करणारे आणि थोड्या चेष्टा करणारे बनवू शकतात. वृषभ राशीचे व्यक्तिमत्व स्थिर, प्रगल्भ आणि विश्वसनीय असते. त्या व्यक्तीच्या प्रेरणास्थानावर आपण बोलणार आहोत. कठोर परिश्रम. वृषभ राशीची व्यक्ती तिथेच थांबते जी तिथे एका गोष्टीवर तासनतास काम करून काहीतरी साधू शकते. त्यांची प्रेरणा मिळते त्या ठिकाणी जिथे काम करत असताना धैर्य, विश्वास आणि पवित्र निष्ठा असते. त्याच्या कामात असलेला दृढपणा आणि विनम्रता इतरांना प्रेरित करतो. वृषभ राशीच्या व्यक्तीला पैसे आणि संपत्ती साध्य करणं महत्त्वाचं असलं तरी ते कोणत्याही गोष्टीला साधेपणाने हाताळतात. त्यांच्या प्रेरणास्थानाची खरी शक्ती शांती आणि सुख साधण्यात आहे. हे त्यांना स्वप्न पूर्ण करण्यासाठी मदत करतं, कारण ते त्यांच्या वाढीच्या प्रक्रियेत चुकत नाही.
वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी प्रेरणा म्हणजे प्रत्येक संकटाशी तोंड देणं, त्यावर मात करणं. जेव्हा आयुष्यात काही अडचणी येतात तेव्हा ते लगेच हार मानत नाही. त्यांचं प्रेरणास्थान म्हणजे खडतर रस्त्यावरून गेलं तरी पोहोचलं पाहिजेच. विश्वास आणि निष्ठा या त्यांच्या मुख्य प्रेरणा असतात. वृषभ राशीचं प्रेरणास्थान म्हणजे स्वतःवर असलेला विश्वास किंवा आत्मविश्वास. जोपर्यंत ते एकाच गोष्टीत ठाम आहेत ते दुसऱ्याला प्रेरित करतात की जर आपण ठरवलं तर काहीही शक्य आहे. तुम्ही तुमच्यावर विश्वास ठेवा आणि प्रत्येक अडचणीचा पराभव करा. वृषभ राशी शांतता, मेहनत आणि अखंड निष्ठा बाळगते. ते उत्तम मार्गदर्शक असू शकतात, इतरांना मदत करतात आणि स्वतःच्या मार्गावर ठामपणे चालतात. वृषभ राशीच्या आयुष्यातील आव्हानं. जिथे ठेवले तिथेच राहण्याची सवय. वृषभ लोकांना स्थिरता आवडते, फार आवडते. त्यामुळे बदल किंवा नवीन गोष्टीचा विचार आला की ते म्हणतात, आपण नंतर बघू, आता जमून गेलं तर इथेच ठीक आहे ना. आयुष्यातील नवीन बदल स्वीकारणं, नवीन गोष्टी ट्राय करणं आणि जुन्या सवयीतून बाहेर पडणं हे त्यांच्यासाठी मोठं आव्हान असतं.
ज्योतिष प्रेमींच्या सेवेत लवकरच सादर करीत आहोत राशीच्या राशीला जाऊ नका एक पात्री नाटक. सादर करते astroguru doctor Jyoti Joshi.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.